नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आजचा तुम्हाला मिरची भाव सांगते या वर्षीचा.
ही बॅडगी मिरची पण हां निवडलेली ही.
बॅडगी मिरची कसं किलो? निवडलेली आहे.
हां, ही पाचशे तीस रुपये किलो.
कसं किलो? पाचशे तीस रुपये किलो बॅडगी मिरची निवडलेला आहे.
आणि हे काश्मीरी बॅडगीमध्ये ही आणि दोन क्वालिटी आहेत.
हां, ही काश्मीरी बॅडगी दोन क्वॉलिटी आहे.
हां, ही ही एक नंबर क्वालिटी आणि तिकडे पलीकडे पलीकडे
ही एक नंबर, ही एक नंबर क्वॉलिटी कसं किलो?
हे सहाशे साठ रुपये किलो.
सहाशे साठ रुपये किलो.
हं.
आता बॅडगीमध्येच दोन नंबर <coughs> काश्मीरी काश्मीरी का बॅडगी मिरची दोन नंबर कसं किलो?
ही दुसरी क्वालिटी काश्मीरी बॅडगी. बॅडगी बॅडगीमध्ये दुसरी क्वालिटी ती पाचशे साठ रुपये किलो.
पाचशे साठ रुपये.
बॅडगीमध्ये ही एक आहे पलीकडे.
बॅडगी बॅडगीमध्ये एक नंबर, बॅडगीमध्ये एक नंबर मिरची चारशे तीस रुपये किलो.
हां, ही चारशे तीस रुपये किलो.
ही पण बॅडगीच आहे का?
हो हो
ही बॅडगी मिरची एक नंबर. ही बॅडगी दोन नंबर.
हां,
हे कसं किलो?
हे तीनशे नव्वद रुपये किलो.
तीनशे नव्वद रुपये किलो. काय फरक असते एक नंबर आणि दोन नंबरमध्ये?
लालमध्ये कमी जास्त असते, चारशे तीसची लाल जास्त येते.
हां हां, ह्याचा कलर छान येतं एक नंबरचं, दोन नंबरचं कलर थोडंसं फेंट येतं, एवढाच फरक. ही कुठली मिरची?
आता गडहिंग्लज संकेश्वरमध्ये चार क्वालिटी आहेत, एक दोन तीन चार.
हां,
मग ही एक नंबर क्वालिटी गडहिंग्लजमध्ये ही दोन आणि संकेश्वरमध्ये ही दोन क्वालिटी.
ही एक नंबर ना? हां, हे गडंगले गडहिंग्लज मिरची एक नंबर क्वालिटी कसं किलो?
हां, ही दोनशे साठ रुपये किलो.
दोनशे साठ रुपये किलो. ही दोन नंबर ना?
हां,
गडहिंग्लजमध्ये दोन नंबर कसं किलो?
दोनशे चाळीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये.
संकेश्वरमध्ये ही एक नंबर क्वालिटी
संकेश्वरी एक नंबर दर दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये.
हे तिन्ही संकेश्वरीच आहे.
हो,
हे तिन्ही संक संकेश्वरी एक नंबरच आहे. हे संकेश्वरी संकेश्वरी दोन नंबर.
दोन नंबर क्वालिटी
<coughs> मिरचीत फरक आहेत बघा, मिरचीत फरक आहेत बघा या क्वालिटीत आणि एक नंबर क्वालिटीत. दोन नंबर कसं दर?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये. हे सगळे दोन्ही दोन नंबरच आहे.
हां,
हे दोन नंबर. खूप फरक आहे क्वालिटीत ह्याच्यात आणि ह्याच्यात. मध्ये ना मसाला पण सगळं मिळतं. त्यांचा मी नंबर टाकते. ते मिरची मिरची पार्सल करता येत नाही, पावडर हवा असेल तर त्यांनी पार्सल करतात.
कांदा लसूण मसाला ही आहे.
कांदा मसा कांदा लसूण मसाला पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ते पा सगळा मसाला आहे त्यांच्याकडं आणि होलसेलमध्येच आहे. तिखट पण त्यांच्याच कंपनी, त्यांनी स्वतः तयार करतात. हळद आहे, सगळाच मसाला मिळतो त्यांच्याकडं.
भैया, तुमचं नाव?
म्हणजे नाही.
Thank you.
Okay.
लवंगी मिरची दोनशे साठ ना?
हां.
दोनशे साठ रुपये किलो लवंगी मिरची.
मला काश्मीरी
हे मिरची ना थोडीच मिक्स करा, नाही तर पोट भगभगतं.
निमदे त्याला ब्रँड.
दोन किलो मिरचा बेडगी मिरच्या ते नसतील ना, तर ते पावशेरच फक्त मिक्स करायचं, खूप तिखट असतं.
ते पण अर्धा.
हे बघा, त्यांच्याकडे तयार मिळतं कांदा लसूण स्पेशल. तीन क्वालिटी आहे त्याच्यात पण हं?
हां.
एक कांदा लसूण, दुसरं कांदा लसूण स्पेशल आणि वरली कांदा लसूण तिखट. प्लेन पावडर, देशी मिरची,
आणि ही देशी बेडगी.
देशी बॅडगी मिरची आणि बॅडगी मिरची.
तिखट. बेडगी लाल मध्ये.
कलरला हे सगळ्यात चांगलं.
हे ही लाल.
हे कलरला छान आहे.
हां, हे तिखा लाल दोन्ही येत आहे आणि लाल.
हे तिखट आणि कलर पण आहे आणि हे तिखट आहे.
हां.
तुम्हाला हवं ते मागवू शकताय. फोन नंबर देते मी, त्यांचा नंबर आहे, तुम्ही फोन करा आणि तिखट मागवून घ्या. परत मी बॉक्समध्ये पण नंबर देते.